नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत ठाण्यातल्या देवी. तर मी वागळे इस्टेटला आहे या साईडला. तिथे संकल्प प्रतिष्ठान याचं खूप मोठं देवी आहे. हे संकल्प प्रतिष्ठान देवी पुढचं कमान आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इथून सरळ गेला आतमध्ये तर तिथे देवी आहे. गाडी आहे ना रेडवाली, केलं का सांग ना मला. केलंय सगळं. इथे देऊळ हे असं हा बघ, गाडी लावायला. हे संकल्प प्रतिष्ठान इथे देऊळ आहे आंबे मातेचं आणि तिथे आपण जाणार आहोत दर्शनासाठी. तर इथे पार्किंगचं आहे की नाही माहिती नाही, आता मी विचारते. आणि हे बघा, पूर्ण बोर्ड वगैरे दिसतंय ते. आता आतमध्ये हे देऊळ आहे, तर तिथे जाऊया आपण.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ओटीचा घेऊन पूर्ण नाही दिसत ना मग.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं ॐ भूर्भुवः स्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
इथे संध्याकाळी डीजे वगैरे लागतं, ते बघ डीजेचा गरबा खेळला जातो आणि पूर्ण स्टेज बांधलेला आहे इथे. छान आमचं दर्शन झालं आहे. आता एक देवी झालेली आहे, आता दुसऱ्या दुसऱ्या देवीकडे तुम्हाला मी घेऊन जाते. छान देवी आहे मस्त आणि शँग माझ्यासोबत आहे. छान मस्त दर्शन वगैरे झालं आहे. देवी सुद्धा खूप सुंदर आहे आणि डेकोरेशन पण खूप छान आहे. आता मी सकाळी आले, 11 वाजले आता. संध्याकाळी खूप छान डेकोरेशन, लायटिंग वगैरे असतं, गरबा असतो इथे. तुम्हाला यायचं असेल तर संध्याकाळी या आणि इथे दर्शन घ्या. दुसरी देवी आपण करतोय. ही सुद्धा अगदीच संकल्प प्रतिष्ठानच्या थोडंसं पुढे आलं की टिपटॉप प्लाझा आहे, टिपटॉप प्लाझाच्या थोडंसं पुढे लाईन आलं तर तिथेच कशिश पार्क मित्र मंडळची देवी आहे, दुर्गादेवी. तर तिथे आज आपण भेट देणार आहोत, म्हणजे देवीचं दर्शन घेणार आहोत. तर इथे हे पार्क, कशिश पार्कची इथे देवी बसते. तर हा पूर्ण एरिया आहे, म्हणजे सोसायटीच आहे. त्या सोसायटीच्या आतमध्ये देवी बसलेली आहे, तर तिथे आपण जाऊया. क्रीडा इथे स्पर्धा वगैरे होतात ना इथे. आणि आता छान असं देवी आहे पुढे. स्क्वेअर आहे त्याच्यावरती.
आता मी करते तिसरी देवी आहे. तिसरी देवी आपण अगदी त्याच्या बाजूला म्हणजे पुढे आता जी बघितली तर थोडंसं पुढे आलं की हा सर्कल आहे, तिथे ठाणा असं लिहिलेलं आहे आणि त्या साईडला हे वागळे इस्टेट आहे सगळं नवरात्र उत्सव म्हणून. आणि ते अक्षर म्हणून असं लिहिलेलं आहे, तिथे तुम्हाला दिसत असेल ब्रिजच्या त्या साईडनी. आणि असं हे ते पार्किंग हे आहे, टोल वगैरे आहे. टोलच्या अगदी बाजूला इथे देवी आहे. तर मग आपण तिथे दर्शनासाठी देवीच्या तिथे आपण जाणार आहोत. ते बघा तीन हात नाका, रोड नंबर 22, ITI college या साईडला आहे. आणि इथेच आपण या एक्सप्लोर करतोय आजची देवी. इथे बॅनर वगैरे लावलेले आहेत. रिक्षा टॅक्सी वगैरे इथे पूर्ण रिक्षावाले असतात लावलेले. हे पार्किंग एरिया आहे पार्किंगसाठी रिक्षांना. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आरती पण चालू आहे देवीची.
कमला रानी हो मई तुम कमला रानी, आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पटरा भैरो मैया नेत करत भैरो, अजत ताल मृदंग बाजत ताल मृदंग और बजे डमरू। ओम जय अम्बे गौरी, तुम ही जग की माता, तुम ही जग की भरता, तुम ही रोग भरता। बोला विंध्यवासिनी माता के, बोला शीतला माता के, एक बीराई माता के, जीवदानी माता के, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, अम्बे माता के, बोला काली माता के, जय भवानी, जय भवानी। हर हर
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपे.
आता मी आले आहे कॅटलेश्वर अपार्टमेंटमध्ये, RKD म्हणजे जवळच आहे अगदी, तिथे जवळजवळ दाखवते मी, फारच्या लांबच्या नाही. अपार्टमेंट आहे. अपार्टमेंटमधलं शंकर निवास इथे देवी आहे, तो देवी आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर तिथे आपण जाणार आहोत देवीचे दर्शन घेण्यासाठी.
आता आपण आलो आहे दुर्गा शक्ती म्हणजे अचानक मित्रमंडळ या ठिकाणी, हे मुलुंड साईडला आहे. आणि ही देवी आपण इथे सुद्धा आपण नमस्कार करतो. हा रोड आहे मुलुंडचा आतमध्ये जाण्यासाठी. सार्वजनिक विजयादशमी असं एक बोर्ड वगैरे लावलेले असतात प्रत्येक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी. तर तिथे ही देवी आपण जाणार, अचानक ची आई भवानी असं लिहिलेलं आहे वरती, आणि तिथे आपण दर्शनासाठी जाणार. वा, छान आहे दृश्य बघसाल तर इतके सुंदर आहे. आणि असं सिंहावर बसलेली आहे आणि डेकोरेशन पण किती उंच असं केलेलं आहे, छान आहे. मनमीत मित्र मंडळ आता इथे आहे अगदी बाजूलाच, म्हणजे अचानक अगदी रोड क्रॉस केला की इकडे ही दुसरी देवी आहे. आपण आतमध्ये जाऊया.
काय कम ज्यादा है आणि एक्सरे वगैरे काढायला किती?
मी तुम्हाला जी देवी दाखवणार आहे ती ST Lawrence हे कॉलेज आहे, त्याच्या अगदी बाजूला आहे. तिथली देवी आपण आता हे लास्ट देवी करणार आहोत. म्हणजे इथल्या एरियाचा जो एरिया आपण बघत होतो आतापर्यंत, म्हणजे वागळे इस्टेट या साईडचं आणि मुलुंडची एक आपण बघितल्या, दोन बघितल्या आजूबाजूच्या होत्या त्या. तर ही जी आपण बघणार तर लास्ट आहे. चला, मस्त आहे, छान आहे. मोर पण आहे बघ खाली, है ना, छान आहे अगदी.
त्यांचा तो हे होता ना, ज्यावरून ते फिरायचे त्यांचे.
जय बोरोमा, बंगाली लोकांची देवी आहे ही. आणि खूप छान वरती बघा छत्र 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 हे केलेले आहेत, सगळं सजवलेलं आहे वरती, डेकोरेशन खूप छान आहे. अशा प्रकारे आपण सात देव्यांचं दर्शन घेतलेलं आहे सकाळी सकाळी. तुम्ही सुद्धा इकडे या साईडला आलात तर तुम्हाला देवी वगैरे बघायची असेल तर त्यासाठी काही सोसायटी लोकांनी बसवले आहेत देव्या आणि काही आपण मित्रमंडळ वगैरे असं वेगवेगळे तर त्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. म्हणजे इकडच्या एरियामध्ये कुठे कुठे देव्या आहेत हा आपण एक्सप्लोर केलेला आहे. आज छान दर्शन झालं, खूप समाधान वाटते, शांतता असते आणि खूप छान वेगवेगळ्या देव्यासुद्धा बघायला मिळतात. तुमचं डेकोरेशन पण खूप छान भारी असतं. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज सात देवांचं दर्शन आपण सकाळी सकाळी घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.